नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण ही बनवलेली आहे मस्त अशी आंबट तिखट चवीची कवठाची चटणी. पारंपरिक पद्धतीने आपली पाट्यावर वाटून मस्त अशी खमंग, तर खूप छान टेस्ट लागते. ह्या दिवसामध्ये कवठ मिळतात छान असे बाजारात, तर अशा पद्धतीने खूप छान होते. वरती फ्री तीन चार दिवस टिकते आरामशीर, फ्रीजमध्ये आठवडाभर छान राहते आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, करायला विसरू नका आणि बेल बटनावरती क्लिक करा. चला तर मग चटणी बनवायला लगेच सुरुवात करूया. आपल्याला kavtachi chutney बनवायची, त्यासाठी कवठ फोडून घ्यायचे, असं चांगलं पिकलेलं बघून घ्यायचे. मस्त पिकलेलं आहे. तर हे कवठ फोडून घेतलं आहे, त्यामधील गर काढायचं आपल्याला. खूप छान लागते ही kavtachi chutney तिखट अशी. अशा प्रकारे सर्व गर काढून घ्यायचे आपल्याला. हे साहित्य घेतलं आहे, हे आपल्या कवटामधील गर, हे लाल मिरची घेतली, हे ओलीच आहे, वाळलेली घेतली तरी चालेल किंवा मिरची पावडर टाकली आपली बनवलेली तरीसुद्धा चालेल. हे एक चमचा मीठ, मीठ थोडंसं जास्त घालायचं म्हणजे चटणीला जर मीठ भरपूर असेल तर तिखट लागत नाही. ह्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या, ओला लसूण आहे आणि हे पाव चमचा जिरं. ही अर्धी वाटी डाळ दोन तासापूर्वी भिजत ठेवली होती, हरभऱ्याची डाळ, त्यामुळे चटणी अशी अजिबात तिखट होत नाही, कमी तिखट होते आणि चव पण लागते. तर आता आपल्याला ह्या सर्व जिन्नस वाटून घ्यायच्यात, पाट्यावर वाटून बनवतोय आज आपण, मिक्सरमध्ये बनवली तरीसुद्धा चालेल. अगोदर टाकायचे जिरं, मीठ, मिरची, लसूण, हे डाळ, कोथिंबीर आणि हे कवटाचा गरसुद्धा लगेच घालायचं, म्हणजे सर्व जिन्नस व्यवस्थित एकदम बारीक होतात. तर आता हे सर्व जिन्नस वाटून घ्यायचे आपल्याला.
तुम्ही अशी kavtachi chutney कधी बनवली का आणि खाल्ली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. खूप टेस्टी लागते ही चटणी. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं.
तर सर्व व्यवस्थित बारीक होईपर्यंत असं छान वाटून घ्यायची आपल्याला बारीक. तर बघू शकता मस्त झालेली. अशीच ही सर्व वाटून घ्यायची आपल्याला. तर अशा प्रकारे आपली ही kavtachi chutney तयार झालेली मस्त अशी गावरान पद्धतीने पाट्यावर वाटून. ही जशी मुरेल तशी छान लागते. अशी वरती तीन चार दिवस टिकते छान आणि फ्रीजमध्ये आठवडाभर मस्त राहते. तर अशा पद्धतीने kavtachi chutney मस्त अशी एकदा बनवून पहा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खूप टेस्टी लागते. तर एकदा नक्की बनवून पहा आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा थोडीशी. आणि जशी मुरेल तशी ती छान लागते, म्हणजे तिखटपणा कमी होतो आणि ते कवटामध्ये मुरते तशी मस्त लागते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.